साठी माझ्याकडे ब्लाउज दिलेत नवरी आणि नवरीच्या आईचे. तर एक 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 हा रेड कलर सिल्क मिक्स असल्यामुळं कलर थोडासा चेंज, असं वी गळा केलेला आहे. मागून इथे हुक आहे, 3 ते 4 हुक बसले पाहू शकता. गळा इतका छान आहे, पंचकोनीमध्ये आहे. ह्या गळा बघा इतका सुंदर, हा वरून सुद्धा अशा एकदम एकदम बारीक बारीक. हा ह्याचे ॲक्च्युली हा असा आहे चौकोन, तुमच्या लक्षात येत असेल हे पाहिलं तर सुंदर आहे. मरून बॉर्डर आहे ह्याला. आता आलं लक्षामध्ये, आधीचा जो बघितला तो अंगा होता, जसं सांगितलं तशा पद्धतीचा हा गळा आहे. तर आहे ते आलेलं मी तुम्हाला सांगणार आहे नक्कीच. तर चालेल, व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला ब्लाउज दाखवते नवरीसाठी. लग्नाचा सीझन नाही आहे आणि तुम्ही बोलतील नवरीसाठी का, तर जे डिसेंबरमध्ये लग्न असतात आणि बऱ्याच ठिकाणी आतासुद्धा तिथे आहेत लग्न आहेत बऱ्याच ठिकाणी. तर महिन्यानंतर लग्न आहे. आता हा ऑगस्ट चालला आहे, तर सप्टेंबरमध्ये पण आहे असं सांगितलं आहे. तर त्यासाठी माझ्याकडे ब्लाउज दिलेत नवरी आणि नवरीच्या आईचे. तर एक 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 करून मी तुम्हाला, मला गरम खूप व्हायला लागले, डिझाईन दाखवणार आहे. सगळ्यात आधी हे दाखवते बॅक कॅमेराने. त्याच्या आधी हे हातामध्ये आहे जे मापाला ते सुद्धा तुम्हाला दाखवते, म्हणजे मापाच्यासाठी दिलेलं आहे. नॉर्मल पंचकोनी असा हा ब्लाऊज आहे. असे याचे स्लीव आहेत. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे. ह्याची जी बॉर्डर आहे त्याच्यामुळं हा खूप उठून दिसतो. हा रेड कलर आहे, त्यात हा रेड कलर सिल्क मिक्स असल्यामुळं कलर थोडासा वाढतो. आणि हा कॉपरमध्ये आहे, सिल्वर कॉपर मिक्स असा, आणि हे मेहंदी कलर बॉर्डर आहे, हे असं आहे. तर ह्याला मागून असा छोटा गळा आहे, एकदम मोठा नाही आहे. तर हा तुम्हाला लक्षात येईल का, हा असा गळा आहे. नॉर्मल सिम्पलच आहे, त्यांना जास्त कुठली डिझाईन नको असते म्हणून त्यांनी मी म्हणले हे. आणि समोरून कटोरी आहे आणि असा आहे. तर हा मापाचा दिलेला आहे. त्यानंतर प्रिन्स कट मापाचा दिलेला आहे हा जो आहे त्याचा. तर हा आधी मी तुम्हाला दाखवते, जवळ घेऊन दाखवते मी तुम्हाला, कॅमेरा तर दिसणारच आहे तुम्हाला. हे बघा, असं वी गळा केलेलं आहे. मागून इथे हुक आहे, 3 ते 4 हुक बसलेत. आणि ही जी काठ आहे ह्याचा हा काठ आहे, काठ एका साईडला होतं साडीच्या, म्हणजे जेवढा पन्ना आहे 44 ते 45 इंच, हाताला दोन्ही वापरून हे ॲडजस्ट करून ह्याला जॉईंट केलेलं आहे. आता कॅमेऱ्यात तुम्हाला दिसतं की नाही माहिती नाही आहे, मी तुम्हाला जवळून दाखवते. आणि असा हा प्रिन्स कट आहे. आता ही बारीक आहे डम्मी, तर त्यामुळं तुम्हाला दिसणार नाही. समोरून पंचकोनी गळा आपण जवळून पाहूया हे कसं दिसतंय ते. मी थोडंसं ॲडजस्ट करते ह्याला. मला आता डम्या घ्यावंच लागतील काही करून, कारण ह्याच्यामध्ये हा प्रॉब्लेम होतोय की लुक व्यवस्थित दिसत नाही. आता चला पाहूया आपण बॅक कॅमेराने. पाहू शकता गळा इतका छान आहे, पंचकोनीमध्ये आहे, डमीला व्यवस्थित बसलेला नाही आहे, हेही मी तुम्हाला आधीच सांगते. हा असा गळा येणार आहे आणि ब्रॉड आहे गळा, आणि हा असा उठून जो उभा राहिलेला आहे तो असा चोपून बसतो. आणि असा हा प्रिन्स कट आहे, हा कोपऱ्यापर्यंत आहे, हाताला ही बॉर्डर आहे. कलर हा असा पिंकिश अबोली रेड असा मिक्सच कलर आहे, असा फिक्स कलर सांगता येणार नाही. अबोली वाढतो मला जास्त करून तर, पण लांबून पाहिलं की रेड वाढतं, मरून वाढतं आहे थोडासा, हा असा आहे. पण याची बॉर्डर जी आहे ती खूप सुंदर आहे. साडी खूप महागातली आहे, ट्रायलला दिले पण त्यांनी चांगली साडी दिली, कारण नेहमी ते बोलले की तुम्ही शिवताय, पहिल्यांदा दिलेत ते, तर ब्लाऊज व्यवस्थित यायला हवा. आपण आता ह्याचा बॅक बघूया. बॅक असं व्ही गळा आहे आणि ह्याची जी बॉर्डर आहे 44-45 इंच जी साडी असते त्याचा हाताला वापरून इथे तुम्हाला लक्षात येईल इथे जॉईंट आहे, या इथे जॉईंट आहे. आणि ह्याला सिल्वरच डोरी मी हे केले आणि ह्याला असं कपड्याचे लटकन केले त्या ब्लाऊजचे. तर असा सुंदर असा हा ब्लाऊज झाला. आता फिटिंग व्यवस्थित बसला पाहिजे. ह्याच्यावरून मला पुढचे ब्लाऊज भेटणार आहेत, ते भेटणार की नाही हेही मी तुम्हाला सांगणार आहे, कारण सगळ्यांनाच ब्लाऊज व्यवस्थित बसतील ह्याची गॅरंटी नसते. कधी कधी मी खूप जीव ओतून हे काम करते, कारण हा ब्लाऊज जे ट्रायलला दिलेत ना, ट्रायलला दिलेलं ब्लाऊज एका दिवसात नॉर्मल मी 5 ब्लाऊजं शिवत असेल तर एका दिवसात मी 2च ब्लाऊजं शिवते, तेवढा वेळ देते आणि तेवढं लक्ष देते. हा गळा बघा इतका सुंदर, हा वरून सुद्धा असा एक पंचकोनी आणि इथून असा हा खिडकी खूप सुंदर दिसतोय गळा ह्याचा. दुसरा आहे तो हा कलर आहे, खूप सुंदर दिसतो हा. ऑरेंजमध्ये फेंट शेड आहे, एकदम फेंट शेड येतो. आणि ह्याच्यावरती जरीच्या बुट्ट्या आहेत, मी जवळून दाखवते तुम्हाला. आणि ह्याला असा हाताला ह्याला अशा डिझाईन आहे, ह्याला असे टिकल्या टिकल्या आहेत छोट्याशा, एकदम एकदम बारीक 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 स्टोन आहे, त्याचं काम आहे. आणि हे पूर्ण ओव्हरऑल चंदेरी साडी येते, त्याच्यामधला हा ब्लाऊज आहे आणि त्याला बुट्ट्या तुम्ही पाहू शकता, या अशा बुट्ट्या आहेत. तर हे असं कटोरी आहे, तर डमी छोटी असल्यामुळे हे तुम्हाला आधीच सांगते. आणि ह्याचा ॲक्च्युली इथं नेट वापरतो, हे जे ट्रान्सपरंट दिसतंय तुम्हाला हे असं, तर हे असं आहे आणि ते असे बटन आहेत, हे ह्याच्यातच डिझाईन केलेलं आहे. आणि आतला चौकोन गळा अशा पद्धतीने हा शिवलेला आहे. हे दोन्ही एकाच दिवशी शिवलेत मी ब्लाउजेस, कारण का एक नवरीचं आहे आणि एक नवरीच्या आईचं आहे, हेही लग्नातलेच आहेत, पण त्यांनी ट्रायलसाठी दिले, तर खूप लक्ष देऊन एका दिवसात दोनच झालेत. एक एकदा असं होतं की आपण डोळे झाकून 4-5 ब्लाउजं शिवतो जे नेहमीचे असतात, पण नवीन आल्यानंतर काही करायचं नाही. नवीन जे शिवणारे असतील किंवा जे शिलाईचं काम करतात किंवा शिकतात ह्याच्यामध्ये खूप तुम्हाला पेशन्स हवेत, हे मी आधीच सांगते, कारण पटकन ह्या गोष्टी होत नाही. ड्रेस ते चालून जातं, पण ब्लाऊजमध्ये खूप बारीक लक्ष द्यावं लागतं. ब्लाऊजला एकदा हात बसला, तुमचा हात साफ झाला तर तुम्हाला कुठलीही अडचण येत नाही. तर आपण बॅक कॅमेराने हे पाहूया. ह्याला जे बटन लावलेत मी ते रेडीमेड जे असतात ना ते त्याला मॅचिंग होते तसं बटन लावले आणि त्यांना विचारून लक्ष देऊन त्यांनी जसं डिझाईन सांगितलं त्यानुसार केलं. तर आपण आधी ब्लाऊज बघून घेऊया. अजून एक ब्लाऊज आहे, हे असा आहे, समोरचा गळा असा आहे. अजून याला इस्त्री करायचं आहे त्यामुळे फिनिशिंगमध्ये हे होते. आणि हे जे वरती ह्याच्यावरती बुट्टे आहेत तसंच मी सेम बटन लावले आहेत सेम कलरचे. हे अशा पद्धतीचं कटोरी आहे, पण फिनिशिंग खूप छान येते कटोरीलासुद्धा. पण ह्याच्यामध्ये तुम्हाला ते दिसणार नाही, हे आधीच मी क्लिअर करते, परत तुम्हाला डाऊट नाही यायला पाहिजे. हे असं आहे. आता मागचं बघूया गळा. तर हा गळा इतका सुंदर दिसतो हा ह्याचे ॲक्च्युली हा असा आहे, चौकोन तुमच्या लक्षात येत असेल हे पाहिलं तर. आणि बंद गळा आहे, डीप 3 इंचाचाच घेतो हे. आणि इकडं ही रुंदीला जास्त घ्यावं लागते. आणि इथं एवढ्यालाच हे जे आहे जरी ह्याची वापरलेली आहे ती दिसत नाही आहे असं कॅमेरामध्ये, ही जरी हे बघा. आणि त्याच्यावरती मॅचिंग असे बटणं केले. तर अशा प्रकारे हा हे ब्लाऊज झाला आहे, खूप सुंदर दिसतोय अशा ह्याच्यामध्ये. आणि खूप कलर छान आहे, जसा दिसतोय तसाच कलर ह्याच्यात येतोय. हा आता मी कोणता कलर म्हणून सांगू तुम्हाला, ऑरेंजमध्ये थोडासा फेंट आहे एवढंच माझ्या लक्षात येतं आहे. तर हे बघा, हे असं असं आहे, खूप सुंदर दिसतंय. तिसरा ब्लाऊज आहे, त्याला मी पिनअप केलं आहे त्यामुळं खूप सुंदर दिसतोय. आणि माझा कॅमेरा हलतोय असा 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 असा, तर खूप सुंदर आहे. ह्याला असं मी मागे इथं जे आहे ना असं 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 मागे हे केलं आहे, कारण तो कसा तरी दिसत होता मला आधीचा, म्हणून मी थोडंसं मागे हे केलं आहे. म्हणजे जो कपडा आहे तो फोल्ड करून मागे असं डमीच्या मागे असं दुमडल्यासारखं केलं. तर खूप सुंदर आहे. मरून बॉर्डर आहे ह्याला, कॉपर बॉर्डर आहे ह्याला, मरून कलर आहे आणि छोट्या छोट्या बुट्ट्या आहेत. हे पंचकोनीमध्येच येतो गळा, पण असा आणि असा, असा आणि असाही पंचकोनी असतो आणि असा आणि असा पंचकोनी, म्हणजे त्याला 5 कोन निघाला म्हणजे पंचकोनी. 1 2 3 4 5 असं पकडतात. चौकोनला कसं 1 2 3 4, 4 कोन असं. राऊंडला काहीच नसतं, राऊंड म्हणजे गोलच असतो असं. तर आपण हे बॅक कॅमेऱ्याने बघूया, खूप सुंदर दिसतोय. असा जरा छान दिसला तर समजायचं की फिटिंग खूप छान झालं. आता आलं लक्षामध्ये. आधीचा जो बघितला तो अंगाच्या भोंगा भारी असा वाटत होता आणि हे इकडे असं फोल्ड केलं ह्याला आणि इकडे असं फोल्ड केलं आहे. हे अशा पद्धतीचा हा ब्लाऊज आहे. असा आहे मागचा जो आहे तो गळा, तुम्हाला अशा पद्धतीने मी गळा दाखवला ह्याचा. ह्याचा सिंपल असं गोलमध्ये, पण इकडं असं निमवत आहे, पसरट नको होता जसं सांगितलं त्या पद्धतीचा हा गळा आहे. तर असे ही तिन्ही ब्लाउजेस दाखवून एक जो मापाचा होता तो सुद्धा मी तुम्हाला दाखवला आहे. तर नवरीचे नवीन ब्लाउजेस आहेत जे खूप लक्ष देऊन असे जसं डिझाईन आहे तसं सांगितले तसं हे शिवल्यानंतर हे जरा परफेक्ट बसले तर दुसरे मला शिवायला भेटणार.
नवरीचेच ब्लाऊज आहेत म्हणून खूप लक्ष देऊन शिवते का असं नाही आहे. नवीन कोणाचंही आलं ना तर तेवढंच लक्ष देऊन शिवावं लागतं. कारण कसं असतं, एकदा तुम्हाला माप बसला आणि एकदा त्यांना फिटिंग बसलं, कधी कधी 19-20 झालं तर सांगणारे सांगतात तिथं चुकलं आहे तिथं चुकलं आहे, थोडंसं फिटिंग करून द्या. एक एक किती व्यवस्थित बसलं तरी सांगतील की नाही व्यवस्थित बसलं आहे, नाही चांगलं आहे, नाही हे आहे. मग तिथं जास्त झंझट करायचं नाही. जे आपणाला पडतं, ज्यांना पडतं ते देतात, त्यांचे शिवून द्यायचे, ज्यांना पटत नाही त्यांचे सोडून द्यायचे. तर आजचा हा ब्लाऊजच्या वरतीच होता, तिन्हीच्या तिन्ही ब्लाऊजवरती मी तुम्हाला दाखवलेले. हा एक आहे, हा 2, हा 3 आणि हा मापाचा दाखवला होता, आणि हे चारही ब्लाऊज आहेत. आता मला स्वतः जायचं आहे त्या साईडला, मार्केटला जायचं आहे, तर तिथं जाऊन मी हे स्वतः त्यांचे ब्लाउजेस देणार आहेत. बघू रिप्लाय कसा येईल तेही सांगणार आहे. अगर ह्याचं आला चांगला तर चांगलाच आहे, नाही जे आहे ते आलेलं मी तुम्हाला सांगणार आहे नक्कीच. तर चालेल, आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा विसरू नका. आणि जे काही ब्लाउजेस दाखवले त्याच्या डिझाईनमध्ये तुम्हाला काय वाटतं का किंवा फिनिशिंगमध्ये काय वाटतं का तेही सांगा. आणि इस्त्री केलेलं नाही हे लक्षात घ्या. आणि कमेंटमध्ये नका सांगा, कमेंटमध्ये कोणी सांगत नाही, व्हॉट्सअपवरती मेसेज करतात, कमेंटमध्ये सांगितलं तर दुसऱ्यांच्या लक्षात येईल. तर चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.